आमचे लेकरं मरताय, 300च्या वर आत्महत्या झाल्या बांधवांनो.
कैवारी आज आम्ही शेतकऱ्याची मुलं इथं आलो, या साहेबांनी आम्हाला 10 वाजेपासून बसून ठेवलं आणि आता आमच्या समोर ते निघून गेले, आम्हाला वेळ दिला नाही. उद्धव ठाकरे साहेब मराठा विरोधी आहे, 100% मराठा विरोधी आहे.
असं वाटलं मातोश्री मायेची सावली, हिंदू हृदय सम्राट यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातोश्रीची आम्हाला आस होती, खात्री होती. यांनी वेळ दिला नाही, सोडून द्या. बाळासाहेब आमचे आहेत, बाळासाहेब आमचे हिंदू हृदय सम्राट आमचे आहेत. आम्ही त्यांना भेटायला आता समाधीस्थळी जाणार आहोत. वेळ घेतला नव्हता, आज मातोश्रीवरती बी आम्ही वेळ घेतला नव्हता. वेळ घ्यायला आम्ही काय कोणाचे त्यांचे स्वतःचे कार्यकर्ते किंवा आम्हाला स्वतःच्या फायली मंजूर करायच्या नाही. समाजाचा प्रश्न ज्वलंत आहे. ओबीसी मराठा वाद मराठवाड्यामध्ये एवढा पेटला की ओबीसी आणि मराठा मौतीला सुद्धा एकामेकाच्या जात नाही. सलोख्याने राहणारा समाज राजकीय लोकांमुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारचं विद्रुप आणि दुश्मनी लागलेली आहे. कोणाच्या लग्नात सुद्धा कोणी जात नाही. ही सगळी परिस्थिती राजकीय पक्षामुळे झाल्यामुळे आम्ही यांना जाब विचारण्यासाठी दिसेल तिसे घरी असो किंवा कार्यालयात असो त्यांच्या धडकणारा वेळ न घेता.
कैवारी आज आम्ही शेतकऱ्याची मुलं इथं आलो, या साहेबांनी आम्हाला 10 वाजेपासून बसून ठेवलं आणि आता आमच्या समोर ते निघून गेले, आम्हाला वेळ दिला नाही. याचा अर्थ उद्धव ठाकरे साहेब मराठा विरोधी आहे, 100% मराठा विरोधी आहे.
10 वाजता.
वेळ आम्ही घेतला नव्हता, आम्ही कुणाचाही वेळ घेत नाही. वेळ घेतल्यावर हे लोक भेटत नाही. परवाही आमचं असंच झालं, रामा हॉटेलमध्ये साहेब आले, पवार साहेब, त्यांनाही आम्ही फोर्स केला. त्यांनी सकाळचा टाइम सांगितला, आम्ही म्हटलं नाही साहेब, आम्ही तुमचे कार्यकर्ते नाही, आम्हाला आमचा वेळ पाहिजे. त्या माणसानी आज देशातला सगळ्यात मोठा नेता, त्या माणसाने आम्हाला 30 मिनिटं वेळ दिला.
बरोबर.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही समाजाची बाजू घेऊन त्यांची बाजू ऐकायला आम्ही इथपर्यंत आलो होतो. त्यांनी आम्हाला सकाळीच सांगायचं की बाबा हो, तुम्ही इथं थांबू नका, मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. यांनी प्रत्येक 10-10, 20-20 मिनिटाला आम्हाला निरोप दिला, तुम्ही कशाला आले, तुम्ही काय करताय. आणि शेवटी आता आमच्या समोर निघून गेले, त्यांनी आम्हाला ढुंकूनही बघितलं नाही.
आता भूमिका तुमच्या काय होणार? आम्ही इथून डायरेक्ट सन्मान्य स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट यांच्या समाधीस्थळी जाऊन आम्ही हिंदू हृदय सम्राटांकडे आम्ही तिथं आमचं म्हणणं मांडणार आहे आणि हे सकल मराठा समाजाचं निवेदन आम्ही तिथं ठेवणार आहे. आणि आज आम्हाला एवढं स्पष्ट झालेलं आहे की मातोश्री ही मायेची सावली होती हिंदूंसाठी, पण आज आम्हाला आज मराठा समाजाची अवस्था एवढी बिकट असताना 300च्या वर मुलांनी आत्महत्या केलेली, तेच म्हणणं आम्ही साहेबांकडे मांडायला आलो होतो. sharad pawar साहेबांचा बी आम्ही वेळ घेतलेला नव्हता. इथून पुढे आम्ही कोणाही नेत्याचा वेळ घेणार नाही. मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही असंच भेटू असं आम्ही जाहीर केलं होतं. कोणत्याच मंत्र्याचा किंवा कोण्याच पक्षप्रमुखाचा वेळ घेणार नव्हतो, कारण की आम्ही त्यांचे कार्यकर्ते नव्हतो कोण्या पक्षाचे. आम्हाला कोणत्या फायली मंजूर करायच्या नाही. आमचे लेकरं मरताय, 300च्या वर आत्महत्या झाल्या बांधवांनो. आज मराठवाड्याची परिस्थिती अशी आहे, ओबीसी मराठा वाद रोज मारामाऱ्या होत्यात, कारण की ह्या राजकारणामुळे होतात. आज आम्हाला इथं 10 वाजल्यापासून बसून ठेवलं, असं वाटलं मातोश्री मायेची सावली हिंदू हृदय सम्राट यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातोश्रीची आम्हाला आस होती, खात्री होती. छत्रपती संभाजीनगर बाळासाहेबांचं आवडतं शहर आहे म्हणून आम्हाला एवढी खात्री होती इथं आम्हाला वेळ भेटेल, पण आमची निराशा झाली. आता आम्ही इथून निघणार आणि बाळासाहेबाच्या समाधीस्थळी जाऊन आमचं म्हणणं तिथं मांडणार आहोत. आम्ही आज याच्या अगोदर आम्ही सन्माननीय sharad pawar साहेबांचा वेळ न घेता भेट घेतली पोलीस डिपार्टमेंटला, तिथं विचारा. सन्माननीय sharad pawar साहेबांनी आम्हाला अर्धा तास वेळ दिला, यांनी वेळ दिला नाही, सोडून द्या. बाळासाहेब आमचे आहेत, बाळासाहेब आमचे हिंदू हृदय सम्राट आमचे आहेत. आम्ही त्यांना भेटायला आता समाधीस्थळी जाणार आहोत. आणि याच्यानंतर मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांचा सुद्धा वेळ न घेता आम्ही तिथं जाऊन भेटणार आहोत.
त्यामुळे sharad pawar साहेबाला आम्ही समाजाचे सेवक म्हणून, समाजाचे एक कार्यकर्ते म्हणून आणि चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्ही एक पोट तिडकीने तिथे एक विषय मांडला. सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांना 4 लेकरं आहेत म्हणलं, साहेब मी अंतःकरणातून बोलतोय, सहकाराला विचारा, sharad pawar साहेबाला समोर एक फुटाचं व्यान 4 लेकरं म्हणलं त्या माणसाला, त्या माणसाच्या शरीराची चाळणी झाली साहेब म्हणलं, समाजासाठी ते माणूस जुरतोय आणि तुम्ही सर्व राजकीय पक्ष त्याचं भांडवल करताय, जाती जातीमध्ये ते निर्माण करताय. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की समाजासाठी लढणारा एक व्यक्ती मनोज जरांगे पाटील असं काही चित्र निर्माण करण्यात आलं की तो सगळ्या जातीचा दुश्मन आहे बाकीच्या, असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. काय चूक आहे त्या व्यक्तीची? आज 4 लेकराचा बाप आहे, अजून घरी गेलेला नाही, तरी सुद्धा तुम्ही सगळेजण त्याच्यावरती मताचं rajkaran करत आहात. हा मुद्दा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मांडला.
जर आपण पाहिलं तर सर्व पक्षीय नेते एकत्र येऊन लाईव्ह चर्चा करणं हे खरंच शक्य होईल का?
शक्यता वाटत नाही, पण दूध का दूध पाणी का पाणी, कोण किती पाण्यामध्ये ते तिथं कळन. कारण की हे इकडनं एक बोलतोय, तिकडनं एक बोलतोय, सगळे जर एका ठिकाणी आले आणि लाईव्ह जर तुमच्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून चर्चा जर झाली तर आम्हाला कळन आणि सगळ्या ओबीसी आणि मराठा बांधवाला कळन की आपल्याला कोण झुलवत ठेवतंय, मराठ्याला कोण झुलवत ठेवतंय आणि ओबीसीला कोण उचकवतंय, हे त्या चर्चेच्या माध्यमातून स्पष्टता येईल.
पुढं काही जण म्हणतात की हे संपूर्ण राजकीय वातावरण होतंय आता, याकडे कसं पाहता तुम्ही?
मराठा समाज न्याय हक्कासाठी लढत आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांनी जे आंतरवालीपासून जे 9 महिन्यापासून चालू झालेले, म्हणजे लाठी हल्ला झाल्यापासून चालू झालेले तीव्र आंदोलन, याच्यामध्ये समाज, मराठा समाज म्हणून आणि मराठा नेते म्हणून आम्ही तर आमच्या मागणीवर ठाम आहोत, पण इतर जेवढे राजकीय पक्ष याच्या भोवती जे गुंडाळलेले काही पक्ष आहेत अवतीभोवती, ज्यांना वाटतं घ्या आंदोलनाचा आम्हाला फायदा घेता येईल, असे राजकीय याच्यातून मानसिकतेतून जमा झालेले जे नवीन पिळावळे यांना यांचा राजकीय फायदा घेण्यासाठी यांना हे सगळं हा टेम्पोच राजकीय दिशेला घेऊन जायचा आहे.
जर
मुळात आरक्षणासाठी सर्वसामान्यांसाठी उभा राहिलेला हा लढा कष्टाचा लढा आहे. तुम्हाला सांगतो, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, मेटे साहेब असतील, वडजे साहेब असतील, अलीकडच्या काळातील प्रत्येक मराठा संघटनांनी हा आजकालचा लढा नाही मुळात, म्हणजे समजून घ्या तुम्ही, ही प्रत्येक माझ्यापेक्षाही ज्येष्ठ लोक आहेत जे आज उतार वयात ते तेव्हापासून हे लढा चालू आहे. मराठा समाजासाठी किती लोकांनी बलिदान दिलं, 300 350 लोकांनी बलिदान दिलं. त्या दिवशी मंत्रालयात जाऊन मला काही लोकांच्या 10 लाख रुपये देतो म्हणून दिले नाही, त्यासाठी सुद्धा निवेदन, म्हणजे किती लढावं लागत आहे. आणि हा जो समाजाने उभा केलेला लढा आहे आणि आज त्याला नेतृत्व भेटलं मनोज जरांगे पाटलासारखं, आणि कष्टाने आणि सो खर्चाने समाजाने पोटटेकीने उभारलेला लढा हे राजकीय सर्व पक्ष मिळून त्याला राजकीय वळण देऊन एक राजकीय टेम्पो बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, हे याच्यातून सिद्ध होत आहे.
आता जरांगे पाटलांची या ठिकाणी 13 जुलै रोजी सभा झाली होती, त्यामधून त्यांनी सरकारला 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला, अल्टिमेटम संपला.
अल्टिमेटम.
मग आता उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे 29 ऑगस्टला निर्णय घेणार आहेत. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
आता हा पूर्वीपासून चालत आलेला लढा म्हणजे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, त्यांच्यापासून चालत आलेला लढा आता सन्मान्य मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये आहे आणि आम्ही मराठा सेवक म्हणून त्यांच्या पाठीशी आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे राहू आणि शेवटपर्यंत त्यांचा साथ देऊ.
पण जर आपण पाहिलं तर लोकसभेला पाडापाडीचा निर्णय घेतल्यामुळं, म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही कोणाचे उमेदवार पाडायचे, पण तरी सुद्धा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि सत्ताधारी पक्षाला नुकसान झालं.
पण मला वैयक्तिक असं वाटतंय जरांगे पाटील राजकारणाच्या दिशेने कधी जाणार नाहीत, कारण की ते हाडाचा कार्यकर्ते, हाडाचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे ते राजकीय लोकांच्या गळाला बी लागणार नाही आणि राजकारणात पाय बी ठेवणार नाही असं आम्हाला.
लोकसभेला आपण रिझल्ट पाहिले, ते रिझल्ट महायुतीच्या फेवरमध्ये नव्हते. लोकसभेचे जे निकाल आले आणि त्या निकालाच्या नंतर भाजपचे काही मंडळी असं म्हणतात की जरांगे केवळ भाजपच्या नेत्यांना टार्गेट करतात. मग त्यामध्ये फडणवीसांचं नाव त्यांनी आवर्जून घेतलं. उलट ते असं म्हणाले की sharad pawar आंना, त्याचबरोबर राजेश टोपेंना ते कधीच काही बोललेले नाहीयेत, उद्धव ठाकरेंना काही बोललेले नाहीयेत आणि आता केवळ फक्त आणि फक्त भाजपच्या मंडळींना टार्गेट केलं जातंय असं दरेकर आणि इतर मंडळी काही दिवसांपूर्वी म्हटले. तर ह्या गोष्टीचा फायदा येणाऱ्या विधानसभेत पुन्हा एकदा महाविकास आघाडीलाच होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
सन्माननीय मनोज जरांगे पाटील, मुळात एक विषय समजून घ्या, जो सत्तेत असतो त्याच्यात तो मायबाप असतो जनतेचा. सरकार हा ही जनतेची मायबाप असतं आणि जो सत्तेत असतो त्याच्याकडेच मागितलं जातं. जर एखादी गोष्ट जर मला न्याय मिळवून घ्यायचा असला तर कोणाकडे जाणार? सत्तेतल्या लोकांकडे जाणार. आज युती भाजप आणि मित्र पक्षाचं सरकार आहे, त्यामुळं मराठा सेवक म्हणून किंवा मराठा कार्यकर्ते म्हणून आम्ही फक्त त्यांच्या दारात जाणार. आम्हाला न्याय हवाय, आम्हाला न्याय हवाय, आमच्या लेकराला न्याय हवाय, हे फक्त आम्ही सत्तेतील लोकांनाच मागणार.
जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे ही मागणी होणार.
बरोबर आहे, सरकार मायबाप असतंय ना. बरोबर.
पण जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, निवडून आले आहेत, ते मात्र या गोष्टीवर आवाज उठवू शकतात असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, त्यामुळेच आम्ही एक मोहीम छत्रपती संभाजीनगर म्हणून कालपासून एक मोहीम चालू केलेली. कारण की जेव्हा आता लोकसभेचे रिझल्ट आले, आमच्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त फायदा विरोधी पक्षाला झालेला आहे, काँग्रेसला झालेला. जे संपत आलेले पक्ष उभा राहायला लागलेत, नऊ खासदार यांचे sharad pawar साहेबांचे निवडून आलेत. म्हणून आम्ही काल ठासून सांगितलंय, आम्ही केलेल्या कष्टाच्या घामाच्या लढ्यावर तुम्ही तुमचे पक्ष बंद पडलेले पक्ष तुमचे चालू झालेत, हे केवळ आमच्यामुळे झालेत, आमच्या लढ्यामुळे झालेत. आणि तुम्हाला निवडून दिलेले तुमचे खासदार आमदार आज काय करताय? का नाही बोलले मोदी सोबत एखादा शर्ट फाडून का नाही गेला? का नाही गेला त्या लोकसभेमध्ये एखादा खासदार की मराठा समाजामुळे मराठा समाजाचा अशी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलाच्या अंगाची चाळणी झाली, का नाही बोलले? हे आमच्या मतावर निवडून आलेले खासदार का नाही बोलले? म्हणून कालपासून आम्ही एक निर्णय घेतलाय सकल मराठा समाजाच्या वतीने, या सर्व विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, या सगळ्या ज्येष्ठ नेत्याला कधी आणि केव्हाही आम्ही गराडा घालून जाब विचारणार, डंके की चोट पर आमच्या घेतलेल्या मतदानाचा आम्हाला तुम्ही काय फायदा करून दिला? आम्ही पोटतिडकीने आंदोलन उभा केलं, याचा फायदा तुम्हाला झाला आणि आता तुम्ही समाजासाठी तिथं बाजू मांडा.
तुमच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीने आवाज उठवायला पाहिजे?
आता तुम्हाला सांगतो, लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीनेच कोणत्याही गोष्टी पदरात पाडल्या जातात. त्या पद्धतीने समजा एखाद्या खासदार आम्ही जर निवडून दिला किंवा एखादा लोकप्रतिनिधी निवडून दिला, तो पहिला सर्व समाजाचा असतो. भारतीय डॉक्टर बाबासाहेबांनी घालून दिलेल्या संविधानाच्या अटी नियमाच्या मानवी मूल्याचा प्रत्येकाला आदर करावाच लागतो. आज मी जरी इथं बोलत असलो हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, जेव्हा मी जरी मुख्यमंत्री झाला आणि खुर्चीवर बसलो तर मला संविधानाचा आदर ठेवणं आणि संविधानाच्या कायद्याच्या अखत्यारीत राहूनच कार्य करावं लागतं. पण जर तुम्हाला जर पब्लिक रेट आहे, पब्लिक जन आंदोलन आहे, तरी एवढं मोठं आंदोलन उभा राहून सुद्धा तुम्ही पब्लिकला गुमराह करू लागला. जर कायद्यात नाही तर तुम्ही सांगा ना नाही म्हणून. तुम्ही फसवे GR कशाला काढता?
तुम्ही ओबीसीला एक सांगता, मराठ्याला एक सांगता, का तुम्हाला फटकेबाजी करायची, तलवारबाजी व्हायला पाहिजे मराठा ओबीसी मध्ये, याची वाट पाहताय. जे संविधानिक पदावर बसलेले त्यांनीच घटनेचा मान राखून, मानवी मूल्याचा मान राखून आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण केली या राजकीय लोकांनी. ओबीसी आणि मराठा एकामेकाचे तोंड पाहत नाही. बीडमध्ये तर भयावह परिस्थिती आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि त्यांचा आदर आणि त्यांचे विचार घेऊन सर्व महापुरुषांनी आपली हयात घातली, आपलं जीवन घातलं. त्या महापुरुषांनी सर्व जाती एकत्र करण्यासाठी, महाराष्ट्रातील किंवा देशातील सर्व जाती धर्म एकत्र करण्यासाठी त्यांनी जीवन घातलं. आणि राजकीय लोकांनी चुटकीमध्ये 5-6 महिन्यामध्ये सगळं संपून टाकलं. आज विचार करावा लागतो कोणाशी बोलताना. तू पहिले लोक नाव विचारतात, नाव काय आहे तुमचं? मी जर म्हणलो पाटील तर पुढचा लगेच ओबीसी असला तर दबकून बोलतो. पुढचा एखाद्या पाटील जर असला ते जर ओबीसी असला ह्यो बी दबकून बोलतो. अरे कोरच चालणार. महापुरुषांनी याच्यासाठी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. हा, भगतसिंग राजगुरू फासावर याच्यासाठी गेलेत का? हे कुठेतरी थांबलं पाहिजे.